आम्ही भाजपसोबत गेलो असलो तरी देखील विचारसरणी सोडली नाही, तत्व गुंडाळली नाहीत असं अजित पवार म्हणाले. सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार आम्ही तडजोड केलेली आहे असं अजित पवार म्हणाले. अजित पवारांच्या या दाव्यावर जितेंद्र आव्हाडांनी टीका केली आहे. दोन विरोधी विचारसरणी कधीच एकत्र येऊ शकत नाहीत असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
तो त्यांचा अधिकार आहे. आता लोकशाहीमध्ये तुम लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठेही जाण्याचा अधिकार आहे. जसं तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही आज एक चॅनलला सामला असला तर उद्या मटाला जाल, परवा ई टी व्हीला जाल, तेरवा लोकशाहीला जाल, मग टी व्ही नाईनला जाल, असं कसं चालतं? आम्ही काही बोलतो का? का रे तू इकडं का गेला आणि का तिकडं गेला? तुम्हाला बरं वाटलं तुम्ही गेला, तो तुमचा अधिकार आहे, संविधानाने तुम्हाला दिलेला, याच्यामध्ये चुकीचं काही नाही. जसं तुमच्या क्षेत्रात आहे तसं आमच्या राजकीय क्षेत्रामध्ये असंच आहे.
काल आपण बैठक बैठक पार पडली.
आणि तत्व नाही का, तत्व कशाची गुंडाळली?
कारण हे दोन्ही तुलना कशी होणार दादा?
तत्व नाही, तत्व कश एक मिनिट, तत्व गुंडाळी उगीच काहीतरी तो प्रश्न विचारून धचमा करू नको.
आम्ही नोकरी पोटा याच्यासाठी जातो.
अजिबात तशा पद्धतीने तत्व कोणी गुंडाळलेले नसतात. आजपर्यंत तू जर देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यापासूनचा इतिहास बघितला तर वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटना घडल्या. इंदिराजींनी पण आणीबाणी आणली, त्याच्यानंतर काय घडलं, वेगवेगळ्या विचाराची लोकं हे एकत्र आलेले तुम्ही बघितलं ना, त्याच्यातनं जनता पक्ष स्थापन झाला. त्यावेळेस तत्व कुठे गेलेली होती? त्या त्यावेळेसची राजकीय परिस्थिती बघून निर्णय जगाच्या पातळीवर पण घेतले जातात, देशाच्या पातळीवर पण घेतले जातात, राज्याच्या पातळीवर पण घेतले जातात आणि कॉर्पोरेशनच्या पातळीवर पण घेतले जातात. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. आता त्या गोष्टीला त्यांना तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे, घटनेने, कायद्याने, नियमाने दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या चौकटीमध्ये बसून त्यांनी त्यांचं काम करायला काहीच कुणाची हरकत नसली पाहिजे.
दादा काल.
फुले शाहू आंबेडकर इथे आणि गोळवळकर हेगडेवार इथे, काय फरक पडतो? मांड्या दोन आहेत ना, ते इथे असावं लागतं ना. दोन विरोधी विचारसरणी, दोन पॅरेलल रस्ते असे कधीच मिळत नाहीत, ते पॅरेललच जातात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.